कुंभ राशी साक्षात शनिदेव तुमच्यासोबत आहेत. तुम्ही खूप सहन केलं तरी तुमचे दिवस आता बदलणार आहेत. नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत कुंभ राशींच्या जीवनात पुढील महिन्यात काय बदल घडणार आहे. आपल्या जीवनात कधी ना कधी आपण नक्की ऐकले असेल की जेव्हा आपल्या चांगल्या जीवनात काहीतरी चांगले घडणार असते तेव्हा त्याचे संकेत आपल्याला आधीपासूनच मिळू लागतात. आणि जर आपण कुंभ राशींचे जातक असाल तर हे 5 मोठे संकेत आपल्या कुंडलीतील सर्व शक्तिमान ग्रह शनी आजपासून ते 18 ऑक्टोबर 2025 पर्यंत तुमच्यासाठी घडवून आणत आहेत. हे फक्त संकेत नसून हे संकेत सत्यातही उतरतील आणि तुमच्या जीवनातही सकारात्मक बदल घडवतील. तर चला जाणून घेऊया ते 5 मोठे संकेत कोणते आहेत जे आजपासूनच कुंभ राशींच्या जातकांच्या जीवनात दिसू लागतील. पहिला संकेत, आजपासूनच तुम्हाला जाणवेल की शनीच्या साडेसातीमुळे ते मानसिक ताण, नैराश्य, कामांमध्ये अडथळे आणि अपेक्षित परिणाम न मिळणे यांसारख्या समस्या चालू होत्या त्या हळूहळू कमी होऊ लागल्या आहेत. मन शांत होईल, आनंदी होईल आणि कामांमध्ये जी रुकावट होती ती दूर होत असल्याची अनुभूती तुम्हाला आजपासूनच मिळेल. दुसरा संकेत, मागील 5 वर्षात तुम्ही कित्येकदा योग्य निर्णय घेण्याचा प्रयत्न केला पण त्याचे परिणाम उलटे चालले आणि मानसिक आणि कौटुंबिक स्तरावर नुकसान झाले. पण आतापासूनच तुमचे निर्णय योग्य दिशेला जाऊ लागतील. तुमच्या निर्णयामुळे तुम्हाला तुमच्या कुटुंबाला, समाजात आणि कार्यक्षेत्रात यश, मान आणि प्रतिष्ठा मिळू लागेल. तिसरा संकेत, धनाशी संबंधित समस्या आता हळूहळू तुमच्या बाजूने फिरतील. आत्तापर्यंत पैसे आले तरी त्वरित खर्च व्हायचे, सेव्हिंग जवळ शून्य व्हायचे आणि आजपासून तुम्हाला अडकलेला पैसा मिळू लागेल, अनावश्यक खर्च कमी होईल आणि बचत पुन्हा वाढू लागेल. चौथा संकेत, ज्यांच्यावर तुम्ही अंधश्रद्धा ठेवली होती, ज्यांनी तुमचा विश्वासघात केला होता, पाठीमागे चुगली केली होती, नाती बिघडवली होती, हेच लोक पुन्हा तुमच्या आयुष्यात येण्याचा प्रयत्न करतील. पण इथे निर्णय तुमचा असेल की त्यांना परत जीवनात स्थान द्यायचे की नाही. पाचवा संकेत, भौतिक सुख सुविधा मिळण्याचा मार्ग खुला होईल. घर, गाडी, प्रॉपर्टी, महागडे गॅजेट्स यांसारख्या गोष्टी खरेदी करण्याची इच्छा आणि संधी दोन्ही निर्माण होतील. आजपर्यंत आर्थिक अडचणीमुळे किंवा इतर कारणांमुळे तुम्ही ह्या गोष्टीत पुढे ढकलले असतील, पण आता तुम्हाला वाटू लागले की आता मला हे घ्यायलाच पाहिजे आणि शनी महाराज फक्त ते साध्य करूनही देतील. हे 5 मोठे संकेत कुंभ राशींच्या जातकांसाठी शनी महाराज आजपासूनच निर्माण करत आहेत.
सध्या तुमच्यावर शनीची साडेसाती सुरू आहे, म्हणूनच शनी चालिसा पठण करणे, ओम शन शनैश्चराय नमः या मंत्राचा जप करणे तुमच्यासाठी अत्यंत शुभ आहे. त्याचप्रमाणे कोणासोबतही फसवणूक, अन्याय, बेईमानी, गरिबांशी वाईट वर्तन यापासून दूर राहा. जितके हे टाळता येईल तितके टाळा. शनी महाराज आशीर्वाद वेगाने आणि प्रभावीपणे तुम्हाला लाभेल. आशा करते की माझ्याकडून दिलेली ही माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.